नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divine Marathi या चॅनलवर. आज आपण एका अशा उपायाबद्दल बोलणार आहोत जो ऐकल्यावर तुम्ही थक्क व्हाल, कारण हा उपाय इतका प्रभावी आहे की मेलेला पण जागा होईल आणि साठीतही पंचविशीची ताकद येईल. हो मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लसूण आणि गूळ यांचं असं संयोजन जे शरीराला नवजीवन देतं, रक्त शुद्ध करतं आणि हाडांना, स्नायूंना इतकी ताकद देतं की शरीर पुन्हा तरुणासारखं काम करू लागतं. तर चला, आज आपण जाणून घेऊया कसा आणि का लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने शरीरात होतो चमत्कार. शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. आज आपण बोलणार आहोत अशा दोन पदार्थांबद्दल जे इतके साधे, इतके सामान्य आहेत, पण योग्य प्रकारे घेतले तर ते मृतपेशींनाही पुन्हा जिवंत करू शकतात. हो मित्रांनो, हे दोन पदार्थ म्हणजे लसूण आणि गूळ. हे दोन्ही आपल्या घरात असतात, पण त्यांचा चमत्कार फार कमी लोकांना माहीत आहे. लसूण म्हणजे निसर्गाने दिलेलं एक औषध आहे. त्यात असतो ॲलिसिन नावाचा घटक, जो शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, रक्त शुद्ध करतो आणि रक्ताभिसरण वाढवतो. लसूणाचे नियमित सेवन केल्यास शरीरातील थकवा, सुस्ती आणि कमजोरी दूर होते, हृदय मजबूत होते, रक्तदाब नियंत्रित राहतो, नसांमधील ब्लॉकेज कमी होतो, म्हणून मेंदूला आणि हृदयाला योग्य प्रमाणात रक्तपुरवठा होतो. लसूण म्हणजे तुमच्या शरीरासाठी डिटॉक्स मशीन आहे. तो शरीरातील घाण साफ करतो आणि पेशींना नवजीवन देतो. पण गुपित आहे सेवन करण्याची योग्य वेळ. सकाळी उठल्यावर जेव्हा पोट पूर्ण रिकामं असतं, तेव्हा जर तुम्ही एक दोन लसूण पाकळ्या खाल्ल्या तर त्याचा परिणाम औषधापेक्षाही जास्त होतो. लसूण थेट रक्तप्रवाहात मिसळतो आणि काही मिनिटात शरीर ऊर्जेने भरतं. अनेक लोक सांगतात की सकाळी लसूण घेतल्यानंतर दिवसभर शरीरात गरमी आणि जोश जाणवतो. पण लसूणसोबत गूळ का? कारण लसूण तीक्ष्ण आहे आणि गूळ शांत. लसूण शरीरातील विष काढतो, तर गूळ त्याला शरीरातून सुरक्षितरित्या बाहेर काढतो. गुळात असतात लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखर, जे शरीराला ऊर्जा देतात आणि रक्तात ऑक्सिजनचे प्रमाण वाढवतात. जेव्हा हे दोन्ही एकत्र घेतले जातात, तेव्हा शरीरात एक ऊर्जेचा स्फोट होतो. हे संयोजन रक्तातील चरबी वितळवते, पचन सुधारते आणि शरीरात नवजीवन आणते. सेवन करण्याची योग्य पद्धत: रोज सकाळी उठल्यावर दात घासण्यापूर्वी एक छोटा तुकडा गूळ घ्या आणि एक दोन लसूण पाकळ्या बारीक करून त्यात मिसळा. ते नीट चावून खा. यानंतर कमीत कमी 30 मिनिट काही खाऊ नका. फक्त 7 दिवसात तुम्हाला जाणवेल, अंगात ऊर्जा वाढली आहे, थकवा कमी झाला आहे आणि शरीर हलकं, ताजेतवानं वाटतंय. खबरदारी: जर तुम्हाला ॲसिडिटी जास्त होत असेल तर सुरुवातीला फक्त अर्धा लसूण वापरा. रिकाम्या पोटी दूध, चहा किंवा थंड पाणी लगेच घेऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं तर सातत्य ठेवा, कारण शरीराचं नवीनीकरण एका दिवसात होत नाही. लसूण आणि गूळ सातत्याने घेतल्यास तुम्हाला कळेल की साठीनंतरही शरीर पंचविशीचा जोशाने काम करतं. पुढच्या भागात आपण पाहू लसूण गूळ घेतल्यावर शरीरात नेमकं काय बदलतं, हार्मोन्स, रक्त आणि पेशींवर याचा कसा चमत्कार होतो आणि कोणत्या लोकांनी हे टाळावं.
मित्रांनो, भाग पहिल्यात आपण पाहिलं की लसूण आणि गूळ शरीरात कसे काम करतात. आता पाहूया की हे दोघे मिळून शरीरात नेमके कोणते बदल घडवतात.
लसूण आणि गुळाचं एकत्र सेवन केल्यावर शरीरातील रक्ताभिसरण वाढतं. हे सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे, कारण शरीरातील प्रत्येक पेशीला जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजन आणि पोषण लागतो. लसूण रक्त पातळ करतो, गुठळ्या बनू देत नाही, तर गूळ रक्तात हेमोग्लोबिन वाढवतो. यामुळे हृदय अधिक कार्यक्षम बनतं, नसांमध्ये ब्लॉकेज कमी होतो आणि शरीरात ऊर्जा वाहू लागते. अनेक वयोवृद्ध लोक सांगतात की काही दिवसांतच अंगात जोश परत येतो, थकवा कमी होतो आणि झोपही गाढ लागते. पण इतकंच नाही, लसूण आणि गूळ एकत्र घेतल्याने शरीरातील हॉर्मोनल संतुलन सुधारतं. विशेषतः 60नंतर जेव्हा शरीरातील टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजनचे प्रमाण कमी होऊ लागतं, तेव्हा शरीर सुस्त वाटू लागतं. आवाज, मूड, ताकद आणि लैंगिक ऊर्जा कमी होतात. लसूण शरीरात नैसर्गिकरित्या नायट्रिक ऑक्साईड तयार करतो, जो रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतो आणि हॉर्मोन्सच्या वहनाला मदत करतो. गूळ त्याचवेळी यकृताला पोषण देतो, जिथे हॉर्मोन्सचा मोठा भाग तयार होतो. ही दोन्ही क्रिया एकत्र झाल्यावर शरीरात पुन्हा ऊर्जा निर्माण होते आणि मनही शांत राहतं. शास्त्रज्ञांनी संशोधनात दाखवलं आहे की जर एखाद्या व्यक्तीने 40 दिवस रोज सकाळी लसूण आणि गूळ घेतलं, तर त्याच्या रक्तातील साखर, कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईडचे प्रमाण 25% कमी होऊ शकतात. म्हणजेच हे केवळ ताकद वाढवणं नाही, तर हृदयविकार, डायबिटीज, ब्लड प्रेशर यांसारख्या आजारांपासून संरक्षण देणारा ढाल बनतो. लसूणातील ॲलिसिन हा घटक फक्त विषारी घटक बाहेर काढत नाही, तर तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, ज्यामुळे शरीराला सर्दी, खोकला, संक्रमण यांच्याविरुद्ध लढायला ताकद मिळते. गुळात असलेलं लोह रक्तातील ऑक्सिजन वाढवतो, म्हणून मेंदू सतर्क राहतो आणि वृद्धापकाळात येणारी विस्मरणाची समस्या हळूहळू कमी होते. याचबरोबर हे संयोजन पचनसंस्था सुधारतं. अनेक वेळा 60नंतर पचन मंद होतं, पोट फुगतं, गॅस होतो आणि खाल्लं तरी ऊर्जा जाणवत नाही. लसूण आतड्यांमधील वाईट जीवाणू नष्ट करतो आणि गूळ त्यात चांगले बॅक्टेरिया वाढवतो. यामुळे पचन व्यवस्थित होतं आणि खाल्लेलं अन्न पूर्णपणे शोषलं जातं. हे म्हणजे शरीरात नवसंजीवनी येणं आहे. लसूण आणि गूळ घेतल्यावर शरीरात होणारा आणखी एक बदल म्हणजे रक्त गरम होणं. पण ही गरमी चांगली आहे. ती शरीरातील थंडी, अवरोध, थकवा आणि स्नायूंची कडकपणा कमी करते. ज्यांना सकाळी उठल्यावर पाठ, गुडघे किंवा पाय अडकतात, त्यांना हे संयोजन विलक्षण आराम देते.
गुळाच्या गोडीतून शरीराला मऊपणा मिळतो, तर लसणाच्या तीव्रतेने स्नायू जागृत होतात. दोघांच्या एकत्रित परिणामामुळे साठीनंतरही शरीर पंचवीसीतल्या चैतन्यानं कार्यरत होतं. लसूण आणि गूळ ही केवळ घरगुती औषधं नाहीत, तर आयुर्वेदात त्यांना ओजवर्धक म्हटलं आहे, म्हणजे शरीराचा तेज आणि ओज वाढवणारे घटक. त्यामुळे चेहऱ्यावर तेज येतं, डोळ्यात चमक वाढते आणि त्वचा तजेलदार दिसते. अनेक ज्येष्ठांनी सांगितलं आहे की या उपायामुळे शरीरात नवीन जोम येतो, मूड आनंदी राहतो आणि लैंगिक आयुष्यही सुधारतं. लसणातील गंधक घटक शरीरातील टेस्टोस्टेरॉन वाढवतात, तर गूळ त्याला टिकवून ठेवतो. म्हणून ज्यांना थकवा, आळस किंवा शक्ती कमी वाटते, त्यांनी हा उपाय अवश्य करावा. पण लक्षात ठेवा, हे औषध नाही, हा जीवनशैलीतील बदल आहे. सकाळी रिकाम्या पोटी लसूण गूळ खाणं ही सवय केली तर शरीर दररोज स्वतःचं नूतनीकरण करायला शिकतं. शरीरातील रक्त, पेशी आणि स्नायू नव्याने तयार होतात. थकलेलं, दमलेलं शरीर जणू पुन्हा नव्या ऊर्जेने उठतं. म्हणूनच म्हणतात, लसूण आणि गूळ योग्य पद्धतीने खाल्ले तर मेलेलाही जागा होतो. पुढच्या भागात आपण पाहू कोणत्या चुका लोक या उपायात करतात, कोणत्या लोकांनी हे टाळावं आणि शेवटी एक गुप्त आयुर्वेदिक फॉर्म्युला जो हे परिणाम दुप्पट करू शकतो.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत या उपायाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागात. लसूण आणि गूळ हे संयोजन शरीरात चमत्कार करतात, पण जर योग्य प्रकारे घेतले नाही तर काही लोकांना त्रासही होऊ शकतो. म्हणून सगळ्यात आधी जाणून घ्या त्या काही चुका ज्या टाळायलाच हव्यात. पहिली चूक म्हणजे अतिरेक. अनेकजण विचार करतात की जास्त घेतलं तर परिणाम लवकर दिसेल, पण लक्षात ठेवा, लसूण उष्ण आहे. जर तुम्ही एकदम जास्त प्रमाणात घेतलात तर पोटात जळजळ, ॲसिडिटी किंवा अंग गरम होऊ शकतं. सुरुवातीला फक्त एक लसूण पाकळी घ्या आणि एक छोटा तुकडा गूळ. शरीर सवयीचं झाल्यावर मात्र 2 पाकळ्या चालतील. दुसरी चूक म्हणजे रिकाम्या पोटी लगेच पाणी, दूध किंवा चहा घेणं. हे केल्याने लसूण आणि गुळाचं संयोग तुटतं आणि त्याचा परिणाम कमी होतो. कमीत कमी अर्धा तास काहीही खाऊ किंवा पिऊ नका. तिसरी चूक म्हणजे रात्री लसूण खाणं. रात्री शरीर विश्रांती घेतं आणि लसूण ऊर्जावर्धक असल्याने झोप बाधित होऊ शकते. हा उपाय नेहमी सकाळीच करा. चौथी चूक म्हणजे लसूण तळून किंवा भाजून खाणं. असं केल्याने त्यातील ॲलिसिन नष्ट होतं आणि औषधी गुण राहत नाहीत. लसूण नेहमी कच्चा, बारीक ठेचून किंवा चावून खा. पाचवी चूक म्हणजे 1-2 दिवस करून सोडून देणं. हा उपाय सातत्याने किमान 21 दिवस करा, तेव्हाच शरीरात खरा बदल दिसेल. आता पाहूया कोणत्या लोकांनी हा उपाय टाळावा.
ज्यांना ॲसिडिटी, अल्सर, अत्यंत उष्ण प्रकृती किंवा रक्त पातळ करणारी औषधं चालू असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गर्भवती महिलांनीही थोडं सावध राहावं. बाकी सर्व लोकांसाठी हा उपाय सुरक्षित आहे. आता सर्वात उत्सुकता वाढवणारा भाग, तो म्हणजे गुप्त आयुर्वेदिक फॉर्म्युला. जर तुम्हाला या लसूण गुळाच्या परिणामात दुप्पट वेग हवा असेल तर रोज सकाळी हे संयोजन घेतल्यावर एका कोमट पाण्याच्या ग्लासात अर्धा लिंबाचा रस आणि चिमूटभर हळद मिसळा आणि ते प्या. हे शरीरातून विष बाहेर काढतं, रक्त शुद्ध करतं आणि लसूण गुळाचं कार्य आणखी वाढवतं. अनेक आयुर्वेदाचार्य सांगतात की हा उपाय केल्यास शरीरातील जुन्या पेशी नष्ट होऊन नवीन पेशी निर्माण होतात, सांधे मोकळे होतात, रक्त स्वच्छ होतं आणि मन प्रसन्न राहतं. काही दिवसांनी तुम्हाला जाणवेल की शरीरात हलकं उबदारपण आहे, अंगात जोश आहे आणि दिवसाची सुरुवात ताजेतवाने होतीये. हे म्हणजे शरीर नव्याने जागं होतंय. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं आहे की या उपायानंतर त्यांना झोप चांगली लागते, भूक वाढते, थकवा कमी होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शारीरिक शक्ती आणि इच्छाशक्ती परत येते. म्हणजेच साठीतही पंचविशीचं जोशपूर्ण आयुष्य. मित्रांनो, ही केवळ शरीराची नाही तर मनाचीही चिकित्सा आहे. जेव्हा तुम्ही रोज सकाळी हा उपाय श्रद्धेने करता तेव्हा शरीर आणि मन दोन्ही सकारात्मक कंपनं निर्माण करतात. ही सकारात्मकता तुमचं आयुष्य बदलते. म्हणून आजच ठरवा, उद्या सकाळपासून लसूण आणि गूळ यांचा हा अमृत समान उपाय सुरू करा. सातत्य ठेवा आणि परिणाम अनुभवा. विश्वास ठेवा, कारण निसर्गात प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे, फक्त योग्य वेळी योग्य गोष्ट ओळखली पाहिजे. आता या व्हिडिओचा शेवट करताना एकच गोष्ट सांगते, आरोग्य म्हणजे संपत्ती. पैसा पुन्हा मिळू शकतो, पण हरवलेलं आरोग्य परत आणायला वेळ लागतो. म्हणून स्वतःसाठी ही एक छोटी गुंतवणूक करा. दररोज सकाळी काही क्षण स्वतःच्या शरीरासाठी द्या आणि अनुभवा ती ताकद जी आत्तापर्यंत सुप्त होती. हा उपाय केल्यावर शरीरात होणारा बदल तुम्हालाच आश्चर्यचकित करेल. आणि जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Divine Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही सांगतो ते उपाय नाहीत, ते जीवन बदलणारी सत्य गोष्टी आहेत. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन आयुर्वेदिक रहस्यासह. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. जय निसर्ग.